आता काय चाललं, आता मी ऑर्डर करायला बघा. आता याला सगळं दाखवतो मी, बघत राहा. तर गाईज, आता याच्यावर बिल घेते बघा मी. 430 झालं, 430. प्रिन्सिपल मॅमनी, प्रशिक्षक टीचरनी, आमची कल्याणी टीचरनी मला काय दिले बघा सर.
विचार करायला लागला मला.
काय विचार करशील हे? ते वाटाणे आहेत नाही या का डांगोर?
डांगोर टाकतो आपण, डाळ खिचडी.
तुम्ही ठेवले जवळ आता वांगा बी ठेवले.
सांबार बनवला, सांबार.
Welcome to my YouTube channel, Sammy Kalan YouTube channel, तुमचं स्वागत आहे. आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टच्या सॅमीकडून आणि माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी सकाळीच मी शाळेत गेलो, 10:30 वाजता आलो तर आमचे प्रिन्सिपल मॅमनी, प्रशिक्षक टीचरनी, आमची कल्याणी टीचरनी मला काय दिले बघा सर. अरे बापरे बाप, काय एवढा भारी टिफिन.
का दिला टिफिन तुला?
अरे मी फेमस होणार ना. कोणाला टिफिन दिला ना काही ना. बोलतो रुपांचा 1000 फॉलोअर म्हणजे फॅन.
हा.
ते 1000 फॅन आहेत रुपांशे, त्याच्यामुळे आम्हाला दिला आणि आम्ही आज खुशी झालो. कधी हा, कधी सांगतो टिफिन घे मला, टिफिन घे.
खुश झाला? पण मी काय बोलतो, ऐक ना, टिफिन आहे तुझे दोन आहेत, पण तुला एकट्यालाच का दिला?
अरे पण मी फेमस झालो ना की शाळेत मी जास्त अभ्यास करता.
असा म्हणून? अरे वा, आवरा अभ्यास करतो तू?
मग.
अरे बाप.
अख्खी ते तीस ना वर्कबुक कंप्लीट केली, तीस पेपरांचं माहीत पडलं मला.
हा, ठीक आहे, चल मग जायचं का आता?
हा, काय?
कुठं जायचा? गावान?
चल ना, चल आता मी जातो गावात.
तर चला गाईज, आता जातो मनीषला घेऊन, थोडेसे फोटो काढून येतो. आपला कुर्ता कसा एक नंबर आहे का नाही? आणि रुपांशचा पण बघा कसा कुर्ता जबरदस्त दिसतोय एकदम. रुपांश पण, आम्ही दोघंही सेम शिवलेत, कारण की हा 26 जानेवारीला पण मला काम येतं, 15 ऑगस्टला बी काम येतं. म्हणून एकदा शिवून ठेवले, टेन्शनच घेत नाही. तेव्हा वाईनी पॅन्ट बघ, पोलिसांवाले आणले वाटतं 2 दिवसासाठी. चप्पल घेतले, बुटा बिटा घालायची होतीस. तर चला आता निघतो आम्ही फोटोशूटला ना. तुम्हाला आता गटूची मम्मी दाखवत आता. ही बघा आमची गटूची मम्मी, ती बा. ही वाहिनीची खासियतच एक नंबर आहे का, तोंडला पी बा, तोंड शिंगाची उपट घालीन बोलत. <laughs> वाहिनी काय का शिंगाची उपट घालीन का? गाणी बंद कर ना, तो शिंगाची उपट नंतर घाल. आज का जावाला?
आज ना?
हा.
डाळ खिचडी.
हा.
डाळ खिचडी.
डाळ खिचडी आणि अजून?
अजून विचार करायला लागेल मला.
काय विचार करशील? हे ते वाटाणे नाही या का डांगोर?
डाळ खिचडी वांगा टाकता
डांगो टाकता कोण डाळ खिचडी?
मग तुम्ही ठेवले जावं तो वांगा बी ठेवले.
सांबार सांबार बनवला सांबार.
सांबार. एक काम कर ना, यो गाला आहे, योग आला इथे इटलीचा धंदा टाक. इटली सकाळचे मी वाटलंच तर तिथं बस परत ते सायकलवाल्याला सांगता, ये इकडे येऊ नको, आमचे गाव नवीन दुकान चालू झाले. कारण की आता म्हाडा कंपनी चालू होईल ना आपल्या इकडं. आता जग बस भरून गेले. बाबा थांबा, अंबानीचा फोन आला वहिनीला पाला. गायच वहिनीला अंबानीचा फोन आला, आता आम्ही चाललो.
छोटे झाला का? पाठवता पाठवता.
हा बघा गाईज, अंबानीचा फोन आले, थांबा. आम्ही लपालो. <laughs> हे चल म्हणे, चल. कुठे जायचं फोटो करायला? स्वस्त आहेत का कपडे?
तर ते 5,000 दोन कपडे घेतले, चार फ्री.
छोटे झाला काही आला आता.
5,000 दोन कपडे घेतले, 4 फ्री, मग एकूण 6.
हा, सहा.
मग हिशोब तिथचे तिथेच ना बाई. का बाईनी राय शॉपिंग केली त्याला विचार.
शॉपिंग करा, शॉपिंग करा चालले. माझ्यासाठी शॉपिंग करा.
ये ये मी नाही सांगू का, 50,000ची तरी शॉपिंग केली असेल हे महिन्यात.
मग माझ्यासाठी शॉपिंग करा.
तुमच्यासाठी काय साड्या देखील 300 रुपयाला, 150 रुपयाला.
असं थोडी साड्या थोडी नेसता.
मी काय सांगता, आणू का 35 वाल्या तुला? <laughs> 35 दिवस घाल <laughs> वहिनी, एक ना 35 दिवस घाल.
मी ना 35 वाला साड्या.
35 वाल्या साड्या आणतात का?
मी नाही घालत 35 वाला.
हे बघ, गणपतीपासून स्टार्ट कर घालायला डायरेक्ट नवरात्रापर्यंत. ते पण सगळं कलर आणतो तुला <laughs> वेगवेगळं.
काही नको, काही नको.
हा पोरा कुठे गेली?
पोरा का माहित कुठं.
गेली वाटतं डापरान चौचाला वरती गे. चला गाईज, आता आम्ही निघतो. आमची रुपाली बघा एकदम शांत झालेली आहे आमची पोरगी.
मासे पकडायला.
आता काय करणार, नाही शांत झाली.
ना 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 ना.
बघू चला, शांत नाही झालं तर किती मस्ती करतात आता मला समजेल आज. ए पोरांना आज काय? हा 15 ऑगस्ट आहे ना?
15 ऑगस्ट.
अरे वा.
आता फोटोशूट झाला. आता आम्ही आल्या मस्त पावभाजी खायला. बरेच दिवसांनी माझी फेवरेट भाजी भाजी म्हणजे. आता मी ऑर्डर करायला जाऊ का सॅमी शेठ? चला आता मी तुम्हाला फोन घेऊन दाखवतो. भैयाला सांगितलं तीन ना. आता काय चाललं, आता मी ऑर्डर करायला बघा. आता याला सगळं दाखवतो मी, बघत राहा. अंकल जी एक मिनिट रुको. अंकल जी, अंकल जी, Uncle जी, मुझे थोड़ा सा पाव भाजी देना.
LP 604. कितना?
तीन दे, तीन.
तीन.
हाँ, बिल कितना हुआ बोलो मुझे थोड़ा सा, बोलो ना.
अजून 430.
430.
हाँ,
thank you. बोल, बिल दे इधर फिर हमारा 420.
ठीक है.
हे बघा 420.
हाँ, LP 501.
तर गाईज आता याच्यावर बिल घेते बघा मी. 430 झालं, 430.
430 रुपये.
हा.
हा 430 रुपये झालेले आहे.
मी देईन बिल या ना, मी देईन बिल.
हा हा
तू देशील का मी देऊ बिल?
तू दे भाई पैसे, तू शेट तू आहेस.
ए बाबा बघा शेट मी.
मी शेट कोणाचा? मी शेट, मी कोणाचा शेट मला सांगावरा.
आणि गाईज, आमचा काल रक्षाबंधनचा सॉन्ग आला आहे प्रतीक म्हात्रे या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर बघितला नसेल ना, नक्की बघा. खूप भारी सॉन्ग आहे आणि गाण्याची स्टोरी जी झालेली आहे ती जबरदस्त झालेली आहे.
माझी बहीण बाई.
हा, माझी बहिणाबाई सॉन्गचं नाव आहे आणि नक्की बघा. आणि आज जो सॉन्ग येणार आहे अश्विनी जोशी या युट्यूब चॅनलवरती येणार आहे, तो सॉन्ग सुद्धा खूप भारी आहे, तर नक्की बघा आणि सॉन्गला खूप सारा प्रेम द्या. चला, भूक लागली.
असा सपोर्ट करत राहा आम्हाला.
हा.
चला बाय, थांबू म्हणे. तर काय आमचे तीन पावभाज्या घालत, म्हणजे सॉरी, तीन पावभाज्या आलेल्या आहेत. मिसळ पावभाजी आहे ना. तर काय आमच्या आलेल्या आहेत आता पावभाज्या तीन आले, मस्त गरम गरम.
गरम गरमच.
मग आमचे ब्लॉग पुढे कंटिन्यू राहता, आम्ही खातो मस्त.
चला, चाललो आता देवाला उठवायला. गाईच आलेला सकाळी सकाळी घरीच होता आमचे आणि येऊन झोपले. आम्हाला जायचा बाहेर, लय लांब जायचा, पण यो झोपले मस्तपैकी. रुपांश, अशी झोप बरी ना देवानाना सारखी.
हा. बाबा, मी बाबा असं कवाच ना करायचं.
कवाच नाही करशील ना?
ना ना.
नक्की गे?
नक्की नक्की.
हा.
बोलून ठेवता येईल आणि युट्यूब फॅमिलीला.
बोलून ठेवते का? माझा विचार चालले जरा कट मारावी तुला शायनिंगची.
आज शायनिंगची
गाईज, कोण डॉक्टर बिक्टर असेल तर सांगा ना जरा, ह्यो मला डाग घालवायचा आवरा. मगाशी बोललेलो ना फिरायला चालल्या. गाईज, कुठं फिरलो, कुठून फिरून आलो त्या काही सांगणार नाही तुम्हाला. करू पंच, कसा वाटला तुला?
हा, मस्त.
मस्त वाटला की नाही?
हा.
बिचाऱ्याने लय भारी झोप करली रे. तुम्ही पण भाई चांगला झोपून बरं घोरू दे घोरते ते.
अहो, माझी झोप पुरी नव्हती झाली, मी करू काय?
हा.
झोपच पुरी नाही माझी.
अरे मला बी झोप येत होती. मी 6 वाजता मला विशाल मामाने उठवला, बोलतो चल शर्त्याना, बोलतो साताऱ्याला शर्त्याना चल, बोलतो संतोष तोडकरचा बर्थडे आहे, ते बर्थडे निमित्ताने बोलतो मोठी शर्यत खेळायची बोलतो आपल्याला, चल. मामा बरं मला बाहेर जायचा देवासोबत, मी काही येणार नाही, मी सोबत गेलतो मी. आणि मग कला बघ इथं आलं तरी अगरबत्त्यांचा वास बघ, कडक काम आहे अगरबत्तीचा, काही बी बोल कडक. चला गाईस, आता जातो आम्ही देवाच्या घरी, नवीन घरी.